2000 वर्षांपूर्वीच्या इतिहासाला स्पर्श करणारी कोकणातील कर्जतमधील प्राचीन लेणी व त्यावरून प्रवाहित होणारा हा वॉटरफॉल तुम्ही कधी पाहिला आहे का? ऐतिहासिकदृष्ट्या दुर्लक्षित असणारी, मुंबई आणि पुण्यापासून जवळ असणारी ही लेणी, या गुडगुफांचे रहस्य आणि हा वॉटरफॉल तुम्हाला सुद्धा पाहायचा आहे का? तर ही व्हिडिओ आता सेव्ह करून ठेवा. हाय, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर. आज मी आलो आहे कोकणातील रायगडमधील कर्जत येथील कोंढाणे गावातील कोंढाणे लेणी पाहण्यासाठी. या 2000 वर्षांपूर्वीच्या प्राचीन लोकेशनला व्हिजिट करण्यासाठी लोकल किंवा एक्सप्रेस ट्रेनने तुम्ही कर्जत रेल्वे स्टेशनला या. कर्जत स्टेशनच्या बाहेरच आल्यावर समोरच तुम्हाला श्रीरामपूर साईडला कोंढाणे गावामध्ये जाण्यासाठी डायरेक्ट ऑटो सुद्धा भेटेल. कर्जत स्टेशनवरून कोंढाणे गाव 12 किलोमीटर आहे. त्यामुळे अर्धा तास प्रवास केल्यानंतर आपण कोंढाणे बेस विलेजला येऊन पोहोचतो. इथे तुम्हाला फ्री पार्किंग सुद्धा आहे. तुम्ही तुमची गाडी घेऊन डायरेक्ट कोंढाणे विलेजला सुद्धा येऊ शकता. इथूनच पुढे गेल्यावर लेफ्ट साईडला तुम्हाला कोंढाणे लेणी असा बाण असलेला रस्ता दिसेल. या रस्त्याने पुढे गेल्यावरती आपला ट्रेक चालू होतो. कोंढाणे विलेज ते कोंढाणे लेणी हा एक तासाचा ट्रेक आहे. अशा प्रकारे जंगलातून ट्रेक करत असताना कोंढाणे लेणी अशी मार्किंग केलेले बोर्ड तुम्हाला वाटेत दिसतात, त्यामुळे ट्रेक करायला इझी होते. हा निसर्गरम्य ट्रेक करताना खूप भारी वाटते. वाटेमध्ये आपल्याला दोन अशा प्रकारे ओढे लागतात आणि वॉटरफॉल सुद्धा लागतात, ते सुद्धा आपण बघूया. हा अशा प्रकारे निसर्गरम्य धबधबा आपल्याला वाटेमध्ये लागतो. पुढे एक तासाचा ट्रेक कंप्लीट केल्यानंतर आपण सेफली येऊन पोहोचतो या स्मॉल अशा दिसणाऱ्या वॉटरफॉल जवळ. इथेच वरती आहेत कोंढाणे लेणी. इथेच तुम्हाला गरम गरम चहा व नाश्ता करण्यासाठी स्टॉल सुद्धा आहेत. लेणी आणि वॉटरफॉल पर्यंत वरती पोहोचण्यासाठी सेफली पायऱ्या बांधलेल्या आहेत. फक्त 2 मिनिटं पायऱ्या चालल्यानंतर आपण सेफली या वॉटरफॉल पर्यंत येऊन पोहोचतो. इथे पोहोचल्यावर समोरच हा आपल्याला निसर्गरम्य आणि भव्य असा हा वॉटरफॉल पाहायला भेटतो. पुढे गेल्यावर इथे एक भव्य असे चैत्यगृह सुद्धा आपल्याला पाहायला भेटते आणि इथेच बाजूला अजून 15 ते 16 विहार गुफा सुद्धा आहेत. त्या खूप कोरीव आहेत, त्या सुद्धा आपल्याला इथे पाहायला भेटतात. इतिहासकारांच्या मते इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील ही सर्व लेणी आहेत असं म्हटले जाते. इथेच हे दोन वॉटरफॉल सुद्धा आहेत. या वॉटरफॉल खाली तुम्ही सेफली पाण्यामध्ये भिजू शकता व निसर्गाचा आनंद सुद्धा घेऊ शकता. ही बुद्ध लेणी असल्यामुळे इथे कोणीही मद्यपान करून येऊ नये व पार्टी करण्यासाठी सुद्धा येऊ नये. हीच लेणी ड्रोन मधनं कशा प्रकारे दिसतात हे आता आपण पाहूया.
झरनों में गाऊं मैं, झीलों से बोलूं, आके तू सुनना.